नमस्कार इंस्टाग्राम फॅमिली, आपल्याला माहितीच आहे आपल्याकडे नवीन ब्ल्यू हेवनचे लिपस्टिक आले आहे. त्याचा आता आपण डेमो घेत आहोत समोर. हे बघा डेमो. याच्यामध्ये आपल्याकडे बावीस शेड आलेले आहेत. शेडची क्वालिटी एक नंबर असणार आहे, with waterproof, twenty four hours चालणार आहे आणि कितीही पाणी मारा निघणार नाहीत. शेड खूप आहेत त्याच्यामध्ये, जवळपास तेवीस शेड आपल्याकडे अवेलेबल असणार आहेत. हे आपल्याला शेड दाखवत आहेत. हे बघू शकता आपण, आपल्याकडे भरपूर असे सेट आलेले आहेत. दुसरं प्रोडक्ट म्हणजे आपल्याकडे शुगर पफचे फाउंडेशन आलेले आहेत. शुगर पफच्या फाउंडेशनला पंचवीस टक्क्यांपर्यंत ऑफ असणार आहे, ते पण एच डी वॉटरप्रूफ. आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडे पटेल परफ्यूम आलेले आहेत. पटेल परफ्यूम त्याची एम आर पी आहे पाचशे रुपये, चारशे रुपये, अडीचशे रुपये. त्याच्यावरती सुद्धा आपण पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट देत आहोत. तर लवकरात लवकर Paripurna Shrungarला व्हिजिट द्या आणि आपल्या शॉपला करा.